माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासमपुरा, तालुका पाचोरा महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी गुरुपूजन व पालकांचे पदपूजन करून गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. सरस्वती व व्यासमुनी यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी गुरुजनांचे व आई वडिलांच्या मोठ्या सन्मानाने पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. वर्ग सहावी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी गुरुचे महत्त्व मनमोहक नृत्याच्या स्वरूपात सादर केले. गुरुप्रती आदर व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी पालकांच्या गुरुमंत्राच्या संगीतमय वातावरणात पदपूजन करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. गुरुपौर्णिमा, ज्याला आपण गुरुपौर्णिमा असेही म्हणतात, हा एक पवित्र सण आहे जो जगाच्या विविध भागात शिक्षक, मार्गदर्शक आणि गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. आपल्या जीवनातील या मार्गदर्शक व्यक्तींचे गहन महत्त्व ओळखण्यासाठी समर्पित हा दिवस आहे. माता आणि पिता हे प्रथम गुरु, तर विद्यादान देणारे शिक्षक यांचे स्थान महत्त्वाचे आहे असे आपण संबोधतो. पालक तसेच गुरुजनांचा आदर केला पाहिजे. त्यांनी दाखवलेल्या आदर्श मार्गावर पुढे जात यशाचे अत्युच्च शिखर गाठता येईल, अशी हमी यावेळी बोलताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांनी परिश्रमाने मिळवलेली ध्येयप्राप्ती हीच गुरुजनांसाठी खरी गुरुदक्षिणा असते, असे मत मांडले. शिक्षकांनाही ज्ञानदानाच्या अमूल्य व पवित्र कार्यातून ज्ञानज्योत अविरत ठेवण्याचे आवाहन या प्रसंगी करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर सुशीलाताई राजपूत, सौ विमलताई राजपूत, शाळेच्या मुख्याध्यापक किरण चौधरी तथा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. बघूया या संदर्भाचा Global News चा सविस्तर report.
And I am wish you a very happy Guru Purnima. Guru Purnima is a festival which is de- dedicated to out Guru Vedi so festival. Guru Purnima is a mark of rest to festival festival to day out Tavesri or Guru says tes us तो दिवस.
है मगर फिर भी अनजाने है। धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है।
जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला। ओ, कांधे पर बैठ के जिनके देखा जहां, ज्ञान जिनसे मिला, क्या बुरा क्या भला। इतने उपकार हैं क्या कहें, ये बताना ना आसान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है।
यशाचे बळ लागतात. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. पण त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. गुरूंचे आशीर्वाद लागतात. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित सर्व शिवभक्त रसिकांनो आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ पौर्णिमा. आषाढ पौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा होय. गुरु गुरु या शब्दात सगळे सामावले आहे, पण गुरूंना पण गुरूंना नेहमी देवतुल्य मानले गेले पाहिजे. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले नाही त्या शिष्याला त्या शिष्याने आयुष्यात काहीच करू शकले नाही. पण अनेक उदाहरणे दिसतात, अनेक उदाहरणे सोडवतात, पण गुरूंना पण योग्य गुरु भेटल्याशिवाय आयुष्यात काहीच करता येत नाही, आयुष्यात काहीच करता येत नाही. महर्षी व्यास गुरु द्रोणाचार्य यांचे भारतातील रामायण महाभारतातील अनेक युवकांना आजही अनेक दिशा देतात पण अनेक दिशा देतात पण गुरूंना कधीही साम्य होण्यासाठी आपण गुरूंची साथ न घेण्यासाठी सर्वांना आपल्याला असं वाटतं की गुरु हा कोण आहे, पण गुरु हा एक ज्ञानाचा दिवा आहे, पण त्या ज्ञानाच्या दिव्यामध्ये कोण साठवले आहे हे आपल्याला काहीच माहीत नाही हो, काहीच माहीत नाही. पण पहिले गुरु आई वडील आणि दुसरे गुरु आपले शिक्षक वृंद. आणि आपण ज्या शिक्षकांकडून ज्ञान घेतो, आपल्याला जे शिक्षक ज्ञान देतात पण आपण त्या शिक्षकाकडून ज्ञान घेऊ शकत नाही. कारण का गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे आपल्या पाठीशी एक उभं उभे असलेले देव, ज्ञान दैवत, त्यांना असे गुरु म्हणतात हो, त्यांना गुरु म्हणतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, विद्यालय सुटतं पण आठवणी कधीच सुटत नाही. विद्यालय सुटतं पण आठवणी कधीच सुटत नाही. आप-, आपल्या जीवनातलं नातं, आपल्या जीवनातलं नातं गुरु नावाचं पान कधीच तुटत नाही. गुरु नावाचं पान कधीच तुटत नाही. धन्यवाद.